नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ दहावा वस्त्र या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला, आकडा अ, खालील तक्त्यातील शब्द योग्य प्रकारे जोडून घ्या. या ठिकाणी एक तक्ता आहे, यातील शब्द आपण जोडणार आहोत. पहा, मेंढी, लोकर, स्वेटर. उत्तर मेंढी, लोकर आणि स्वेटर. यानंतर कापूस, सूत आणि कापड. आणि शेवटी ताग, धागा आणि पोत. अशा पद्धतीने तुम्ही शब्द योग्य प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. पुढील प्रश्नाकडे जाऊया. चित्रातील कोणत्या वस्तू कपडे धुण्यासाठी वापरतात? या ठिकाणी पहा, आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत. यामध्ये साबण, डिटर्जंट पावडर, राख आणि अत्तर. यातील कोणत्या वस्तू आपण कपडे धुण्यासाठी वापरतो ते सांगा बरं. तर उत्तर साबण आणि डिटर्जंट पावडर कपडे धुण्यासाठी आपण वापरतो. पुढे जाऊया. कोणती व्यक्ती जुने कपडे घेऊन भांडी देते? यामध्ये पर्याय आहेत कलईवाला, बोहारीन आणि कासार. याचं योग्य उत्तर आहे बोहारीन जुने कपडे घेऊन भांडी देते. पुढील प्रश्न पाहूया. अर्जुनच्या अंगाला आज खूप खाज येत आहे, त्याने काय करायला हवे? योग्य गट शोधा. पहा, पर्याय पाहूया. स्वच्छ अंघोळ करणे, अत्तर लावणे, कपडे बदलणे. पुढील पर्याय आहे स्वच्छ अंघोळ करणे, कपडे बदलणे, राख लावणे. आणि शेवटचा पर्याय आहे स्वच्छ अंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे आणि औषधोपचार करणे. यातला योग्य पर्याय कोणता आहे? तर योग्य पर्याय आहे पर्याय क, स्वच्छ अंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे आणि औषधोपचार करणे. पुढील प्रश्नाकडे जाऊया. हवामानानुसार कपड्यामध्ये कोणते बदल आपण करतो? चार वाक्य लिहा.
उत्तर पहा. आपण उन्हाळ्यात सुती कपडे वापरतो. थंडीच्या दिवसात म्हणजेच हिवाळ्यात लोकरी कपडे, स्वेटर, कानटोपी इत्यादी घालतो. पावसाळ्यात रेनकोट, इरले अशांसारख्या वस्तू वापरून पावसापासून बचाव करतो. उन्हाळ्यात तोकड्या हाताचे व फिकट रंगाचे कपडे घातल्यावर बरे वाटते. पुढील प्रश्नाकडे जाऊ. तुमच्या आवडत्या पेहरावाचे चित्र काढा. मुलांनो, तुम्हाला जो कोणता पेहराव आवडतो त्याचे तुम्ही चित्र काढू शकता. उदाहरणादाखल मी काही चित्र तुम्हाला देत आहे, पहा. अशा पद्धतीचा फ्रॉक तुम्ही काढू शकता. त्याचबरोबर शर्ट पॅन्ट तुम्ही काढू शकता. तर याच्या व्यतिरिक्त सुद्धा बरेचसे पेहराव आहेत, त्याची चित्रे तुम्ही आपल्या वहीमध्ये काढायची आहेत. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मेंढीच्या केसांपासून आपल्याला लोकर मिळते. आणखी कोणता प्राणी आहे ज्याच्या धाग्यापासून आपल्याला तलम कापड बनवता येते? याचं उत्तर आहे रेशमाच्या किड्यातील कोशावस्थेतील कोशाच्या धाग्यांपासून रेशीम काढण्यात येते. या रेशमापासून तलम कापड बनवता येते. तर मुलांनो, या ठिकाणी आपला स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.